शिरोळ पोलिसांकडून मोटरसायकल चोरटे जेरबंद, सहा मोटरसायकली केल्या जप्त. शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध गावातील मोटरसायकली चोरी करणाऱ्या नांदणी येथील दोन चोरट्यांना व तीन अल्पवयीन मुलांना शिरोळ पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सहा मोटरसायकली जप्त केल्या. तसेच या गुन्ह्यातील उदगाव येथील संशयित आरोपी फरारी आहे, अशी माहिती जयसिंगपूर विभागाच्या पोलीस उपअधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड व गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. गेल्या दोन महिन्यापासून शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोटरसायकल चोरीचे बरेच गुन्हे दाखल झाले होते. सदरचे गुन्हे तातडीने उघडकीस आणण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी शिरोळ पोलिसांना दिल्या होत्या. त्यामुळे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक आय बी मुल्ला, सहाय्यक फौजदार राजू पुजारी, पोलीस हवालदार बाबा पटेल, मधुकर मडिवाळ, सावित्री खंडागळे, police Naik Abhijit Parab, police constable Rahiman Shaikh, Sanjay Rathod, Tejaswini Kadam, Abhijit Koli, Rahmatullah Patel यांच्या गुन्हेशोध पथकाने मोटरसायकल गुन्ह्याची सखोल तपास करून व गोपनीय माहिती मिळवून शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील किशोर उर्फ दादासो बाळासो कांबळे वयवर्षे एकोणीस, संकल्प शशिकांत हवालदार वयवर्षे एकोणीस या दोघांना अटक केली. तर यातील तिसरा संशयित आरोपी तम्मा बसवराज परशुराम देगनाळकर राहणार उदगाव हा फरारी आहे. तर सहभागी असणाऱ्या तीन अन्य अल्पवयीन मुलांनाही ताब्यात घेण्यात आले. अटकेत असलेल्या संशयित आरोपींनी मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली व त्यांच्याकडून सहा मोटरसायकलीही जप्त करण्यात आल्या आहेत. मोटरसायकल बॉक्सवर एम एच झिरो नऊ यू अठ्ठावन्न अठ्ठावीस, T V S Suzuki M H zero नऊ ए एच बासष्ट झिरो एक, टी व्ही एस सुझुकी एक के ए तेवीस एकोणऐंशी पासष्ट, फॅशन प्लस एम एच दहा ए बी दहा एकतीस, T V S Suzuki M H zero नऊ ए ई तेरा त्रेपन्न, T V S Suzuki M H zero नऊ डी अठ्ठावन्न अडतीस चौतीस क्रमांकाच्या मोटरसायकली पोलिसांनी हस्तगत केल्या. Nava Maharashtra न्यूजसाठी शिरोळहून चंद्रकांत भाट.
मोटरसायकल चोरीच्या घटना वाढीस लागल्या होत्या. आपल्या शिरोळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी गायकवाड यांनी चार्ज घेतल्यापासून त्यांनी त्यांच्या डी बी टीमलाही या कामी लावलं होतं आणि आपल्याला गोपनीय बातमीदारांकडून अशी माहिती प्राप्त झाली होती की काही टोळी इथे कार्यरत आहे. त्या पद्धतीनं आपण त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता आपल्याला सहा शिरोळ पोलीस स्टेशनचे जे मोटरसायकल चोरीचे जे गुन्हे आहेत ते उघडकीस आलेले आहे आणि यामध्ये तीन विधी संघर्षग्रस्त बालक तसेच तीन जे आरोपी आहेत त्यांना आपण निष्पन्न केलेलं आहे आणि त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं आहे.
ह्या मोटरसायकल कुठून घेतल्या ताब्यात आणि ह्या सगळ्या अल्टर केल्यासारखं दिसत आहेत, म्हणजे नेमकं काय ह्याच?
ह्या मोटरसायकल आता वेगवेगळ्या ठिकाणी गुन्हे दाखल झाले होते. आपण आरोपींना चौकशीसाठी ताब्यात घेऊन त्यांनी अ, माहिती दिल्याप्रमाणे आपण सगळे अ, मोटरसायकल वेगवेगळ्या ठिकाणाहून सध्या जप्त केले आहेत आणि मोटरसायकल अल्टर केलेल्या दिसत आहेत. त्यांनी कशासाठी अल्टर केले आहेत वगैरे आपण आरोपीला आजच चौकशी करून आपण त्यांच्याकडे विचारपूस करत आहोत.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.